सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? आज आपण इकडे सोप्या पद्धतीचं एकचर मंगळसूत्र बनवूयात. त्यासाठी मी घेतले आहेत हे मंगळसूत्राचे काळे मणी आहेत, हे अशा प्रकारचे गोल्डन मणी आहेत आणि त्यानंतर मी इथे लहान साईजची सुई आणि धागा घेतला आहे. हा नायलॉनचा धागा आहे. इथे हा मी एकशे तीस सेंटीमीटरचा धागा घेऊन तो सुईमध्ये डबल ओवून घेतला आहे. आता आपण याच्या एंडला तीन ते चार वेळा घट्ट गाठ मारून घेऊया. आता इथे एक सीड बीड ओवून घ्यायचा आहे आणि हा जो स्क्रू लॉक आहे त्याची एक बाजू यात आपल्याला ओवायची आहे अशा प्रकारे. आता इथे हे काळे मणी ओवून घेऊयात. मी हे पन्नास काळे मणी ओवून घेतलेत. आता आपण ह्याच्यात एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता आपल्याला इथे वीस काळे मणी ओवायचे आहेत. इथे हे वीस सीड बीड्स ओवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण पुन्हा एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे आपल्याला गोल्डन मणी आणि वीस मणी असे हे पूर्ण मंगळसूत्रामध्ये ओवून घ्यायचे आहेत. आता हे वीस काळे मणी घातले आहेत, त्यानंतर एक गोल्डन मणी ओवूयात. अशा प्रकारे पुढे ओवत जायचं आहे. वीस काळ्या रंगाचे मणी, हे बघा, हे इथे मी एकूण दहा गोल्डन मणी घातले आहेत. याच्या एंडला आपल्याला पुन्हा हे पन्नास काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे, हे बघा, अशा प्रकारे इथे हे मी ओवून घेतलं आहे. आता हा स्क्रू लॉक घ्यायचा आहे हा असा ओवून घ्यायचा आहे आणि एक काळ्या रंगाचा सीड बीड ओवायचा आहे. एक काळा मणी ओवून घ्यायचा आहे. हे बघा असं. आणि आता आपल्याला हे धागा पुरेसा कट करायचा आहे आणि हा जो मणी आहे त्यातून आपल्याला बघा एक धागा काढून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यावर आपल्याला चार ते पाच वेळा घट्ट गाठ मारायची आहे. ही अशा प्रकारे घट्ट अशी गाठ मारून घेऊया. बघा अशी गाठ मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा धागा कट करायचा आहे. बघा अशा प्रकारे हा धागा आपण कट करून घेऊयात. अशा प्रकारे हे सुंदर असा एकसर मंगळसूत्र तयार झालं आहे. नवीन डिझाईनचं सुंदर असं एकसर मंगळसूत्र, हँडमेड सिंपल असं मंगळसूत्र. कशी वाटली आहे तुम्हाला ही मंगळसूत्राची डिझाईन? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.